मिसेसने मी म्हणजे मुंबईला रडत बसण्याऐवजी गावी आलो, छोटी छोटी जागा विकत घेतल्या आणि मठ बांधायला सुरुवात <clears throat> सुरुवात केली. अर्धा मठ झाला आणि मिसेस.
नमस्कार मंडळी, मी स्वागत खोत आपल्या मराठी Youtube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वागत खोत या मराठी Youtube चॅनलला like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ सगळ्यात आधी पहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण चाललो आहे mithmubari येथील श्री स्वामी समर्थांच्या मठात. नव्याने वसलेला हा श्री स्वामी समर्थांचा मठ. आज या मठात श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी आज आपण चाललो आहे. स्वामी समर्थांचं नाव घेतल्यानंतर त्यांच्या मठात आपण जाणार नाही असं होणार नाही. त्यांचं नाव घेतल्यावर तात्काळ आपण इथे जवळ आहे मठ असा. अरे गेटचा फोटो काढ, दे मोबाईल दे.
devgad तालुक्यातील mithmubari या गावातील नव्याने वसलेला हा श्री स्वामी समर्थांचा मठ. तर मिठमुंबरीमधील हे श्री स्वामी समर्थांचं मठ,
ना असा इथे इथे ऋत्विक ना असं
समुद्राच्या नजीक शांतता आणि ध्यान करण्यासाठी एकदम छानसा असा मठ आहे. सुंदर असे ध्यान मंदिर आहे. या मठाबद्दल काका आपल्याला थोडीफार माहिती देतील.
हा मठ हा मी माझ्या मुलाच्या आठवणीत बांधला आहे. तो अचानक त्याचं ब्रेन हॅमरेजनं हे झालं, निधन झालं. त्याच्या आठवणीत मठ बांधला. मिसेसने मी म्हणजे मुंबईला रडत बसण्यापेक्षा गावी आलो, छोटी छोटी जागा विकत घेतल्या आणि मठ बांधायला सुरुवात <clears throat> सुरुवात केली. अर्धा मठ झाला आणि मिसेस गेली,
अच्छा, हां,
म्हणजे त्याची आई गेली. त्याच्यानंतर हे सगळं बांधकाम स्वामींच्या कृपेने ते स्वामींनी केलं आहे. स्वामी साथ हां स्वामींनी करून केलेलं आहे.
बरोबर. हे सगळं स्वामींचं आहे, तर हे स्वामीच करून घेणार, बरोबर आहे.
आणि स्वामींच्या मठात आम्ही रोज जायचो, त्याच्यामुळे ती प्रेरणा मिळाली होती की स्वामींचा मठ व्हावा, त्याच्या आठवणीत काहीतरी व्हावं असं अचानक गेल्यामुळे.
हां, अच्छा,
तो इंजिनियर होता, तो खूप हुशार होता, ती पण सर्व्हिसला होती, दोघं पण अचानक गेले.
हां. काका तुमचं नाव काय?
आत्माराम गावकर.
आत्माराम गावकर. ओके. हे बाजूला तुम्ही राहण्यासाठी बांधले का?
हे आता जेवणाचा हॉल बांधला आहे प्रसादासाठी, दुसरं किचन आहे ते, आणि वरती भक्तनिवास बांधला आणि ब्राह्मण ब्राह्मण म्हणजे गुरुजींसाठी.
अच्छा, ओके.
अजून कामं बरीच करायची आहेत, होतील काम.
होतील. हे सगळं तुमच्याकडनं स्वामी करून घेणार.
हो, करून घेणार, कुणाचे पैसे न घेता केलेलं आहे ते स्वामींनी करून घेतलं आहे.
हां हां, नाही नाही, हे सगळं स्वामींनीच करून घेतलेलं आहे आणि तेच करून घेणार.
स्वामी हो स्वामी करताय. आणि कसं पण म्हणजे एवढ्या संकटातून त्यांनी शक्ती दिली आहे आणि ते करून घेतलंय त्यांनी.
ही सगळी स्वामी इच्छा असते. शक्ती दिली हे ह्या गोष्टी.
स्वामी घडवतात आणि हां आणि ते केलेलं आहे स्वामींनी असं.
हां, धन्यवाद काका, तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल आणि मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
आभार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील devgad तालुक्यातील mithmubari या गावातील समुद्राच्या नजीक डोंगरदऱ्याच्या कुशीत नव्याने वसलेला हा श्री स्वामी समर्थांचा मठ.
आत्माराम गावकर यांनी हा मठाची पूर्ण बांधणी केली. श्री आत्माराम गावकर व त्यांच्या पत्नी आणि मुलगा मुंबईमध्ये निवास निवासस्थानी होते. मुलगा महिंद्रा अँड महिंद्रामध्ये मोठ्या पदावर इंजिनियर होता. मुलाचं ब्रेन हेमरेजने निधन झालं. काका व काकी मुंबईला रडत न बसण्यापेक्षा गावात आले. गावात थोडी थोडी जागा घेतली आणि मुलाच्या नावाने काय करायचं तर मुलाच्या नावाने श्री स्वामी समर्थांचं मठ बांधायचं असं त्यांनी ठरवलं. मठाचं बांधकाम बांधकामाला सुरुवात झाली. मठाचं अर्ध बांधकाम झालं आणि काकांच्या पत्नीसुद्धा पत्नीसुद्धा निधन झाले. नियतीने त्यांच्या पत्नीला आणि मुलाला दोघांनाही हिरावून घेतलं. पण बघा, श्री स्वामी समर्थांनी त्यांचा अगोदरच हात पकडलेला होता आणि त्यांना खरोखर नव्याने एक जगण्याची उमेद दिली. काकांनी या मठाचे पूर्ण बांधकाम केले. मठात स्वामीच्या मूर्तीची स्थापना केली. आता तर काकांनी नुसता मठ नाही तर मठाच्या समोर भक्तांसाठी निवासस्थान आणि त्यांच्यासाठी भोजनाची सुद्धा व्यवस्था केली आहे. ब्राह्मण भोजनाची सुद्धा व्यवस्था केली आहे. अतिशय सुंदर असा मठ, सुंदर असं ध्यान मंदिर आणि श्री स्वामींची ही मूर्ती खरोखर बोलकी आहे. मंडळी, तुम्ही या devgad तालुक्यात कधी याल तर नक्की या मठा मठात या. खरोखर तुमचं मन प्रसन्न होईल. कुणकेश्वर पासून चार किलोमीटरच्या अंतरावर असणारं असलेलं हे श्री स्वामी समर्थांचं मठ. काकांची ही स्वामी भक्ती खरोखरच अपरंपरा आहे. या स्वामी भक्तीला माझा सलाम. अखंड ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी, हा व्हिडिओ मी आता इथेच थांब थांबवतो. भेटू नव्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो.